अंबरनाथमध्ये जगदंब मित्र मंडळ आणि RW group आयोजित घरगुती स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा नुकताच पार पडला. यामध्ये 3 पारितोषिक काढण्यात आले तर एक उत्तेजनार्थक पारितोषिक देण्यात आलं. शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथ शहरात जगदंब मित्र मंडळ आणि RW group यांच्या वतीने घरगुती गणेश मखर सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. उमेश यादव यांनी हा उपक्रम राबवला. या स्पर्धेत विजेत्या स्पर्धकाला सन्मानित करून त्यांना पारितोषिक आणि सन्मानचिन्ह देण्यात आलं. या स्पर्धेत भाग घेतलेल्या शनी शर्मा यांना प्रथम पारितोषिक, तनिष राजपूत यांना द्वितीय पारितोषिक तर हर्षल कोळंबे यांना तृतीय पारितोषिक देण्यात आलं. ही स्पर्धा जगदंब मित्रमंडळाचे अध्यक्ष उमेश यादव यांच्या माध्यमातून घेण्यात आली. माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर यांच्या सूचनेनुसार ही स्पर्धा पार पडली. या स्पर्धेसाठी अनिस सोनपरी, मुकेश यादव, विकास बोरिविले, अजय यादव यांनी अथक परिश्रम घेतले होते. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News, अंबरनाथ.